नमस्कार शेतकरी मित्रांनो, आता पंढरपूरची वारी चालू आहे. तर आपण वारीमध्ये खिलारचा बाजार पाहण्यासाठी आलो आहे. आता सध्या माघ वारी चालू आहे. तर आज 7 फेब्रुवारी 2025 बघू शकताय तुम्ही, पंढरपुरात खिल्लारचा बाजार भरलेला आहे आणि प्रदर्शन पण होणार आहे 1-2 दिवसात इथं. तर मित्रांनो, आपण या बाजारात ज्या खिल्लार कालवडी असतील, खिल्लार खोंड आलेले असतील, तर यांच्या काय किमती आहेत आणि काय क्वालिटीच्या आहेत ते आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरू नका मित्रांनो. तर आपण खिल्लार कालवडी, गाई किंवा खोंड असतील तर अशांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. तर आपण खिल्लारच्या किमती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आणि आपण हा पण व्हिडिओ अपलोड करणार आहे आणि पुढील व्हिडिओमध्ये पण आपण अजून भरपूर बाजार भरल्यामुळे पुढील व्हिडिओमध्ये पण किमती कव्हर करणार आहे. जर कोणी चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करू, जाणून घेऊया किमती. नमस्कार, कुठल्या गावचा आहे? वाकरी. बरोबर. ही म्हणजे कुठलं खिल्लार येते? काजळी खिल्लार. काजळी खिल्लार. किती वर्षाचा ही?
वर्षाला एक वर्ष.
एक वर्ष. बरोबर, एका वर्षाचा आहे. बरोबर. ही कुठल्या वळूची पैदास आहे?
हे आमच्या घरी एक काजळी खिलार वळू होता, त्या बैलाची पाहिजे.
घरच्या म्हणजे घरच्याच वळूची पैदास आहे काय? बरोबर. हे दाताला कसा आहे? आदत. किती सांगता याची किंमत?
1,10,000 रुपये सांग.
1,10,000. कमी जास्त होईल त्यातनं. मोबाईल नंबर सांगा की.
93 22 89 85 49.
93 22 89 85 49. बघू शकताय मित्रांनो, काजळी खिल्लार खोंड आहे. त्यांच्या घरी एक काजळी खिल्लार ओळ आहे, त्याची पैदास आहे. नागपुडी, डोळं, शिंग बघू शकताय, पायाची खुरं म्हणजे संपूर्ण काजळी आहे. उभा राहणं बघू शकताय ह्याचं, एक नंबर. नमस्कार मामा, कुठल्या गावचा आहे?
राम राम. कवटळे,
कवटळी. बरोबर. ही पंढरपूर.
तालुका पंढरपूर.
किती महिन्याची कालवड आहे?
वर्षा.
एका वर्षाची. कुठली जात म्हणायची ह्याला? काजळी खिल्लार, देशी काजळी खिल्लार.
खिलार देशी.
बरोबर. वर्षाची आहे काय?
वर्षातले जाय वर्ष म्हणायचं.
किती किंमत सांगता हिची आपण? 1 लाख रुपये. बघू शकताय मित्रांनो, काजळी खिल्लार कालवड आहे. शिंगाला वगैरे डोळं, नागपुडी बघू शकताय, संपूर्ण काजळी.
सगळं कट.
1 लाख रुपये किंमत सांगितली. मोबाईल नंबर सांगताय?
77 75 93 94 85.
77 75 93 94 85. ठीक आहे.
नमस्कार मामा.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
गणेश गावचा आहे.
गणेश गाव.
हां.
तीन आणली ती काय आज?
हा, तीन आणले ते.
बरं बरं. ही किती म्हणजे दाताला कसा ही?
साध्या ते तिन्ही बी साध्या ते जायते.
तिन्ही बी साय दाती.
हा.
बरं बरं. म्हणजे कशाला चालते ती आता?
हे आवताला, नांगराला, टिपणीला, गाडीला, उसाया टायरला, सगळ्याला चालते ते.
आवताला? हं, हं. अजून घरी किती आहे ती?
घरी अजून दोन आहे ते.
घरी दोन. म्हणजे ही तिन्ही बी विक्रीसाठी आणली ती?
हो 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 तिन्ही विक्रीसाठी आणले ते.
बरं बरं. ह्याला कुठली जात म्हणायची?
ही म्हैसूर कोसा.
म्हैसूर कोसा खिलार. बघू शकताय मित्रांनो, म्हैसूर कोसा खिलार साय दाते. किती किंमत सांगता याची?
तिची किंमत सांगतोय 65,000 सांगायला.
65,000. आता अवताला ही चालू आहे.
अवताला सगळा चालू आहे सगळ्याला.
हं, हं. ही पुढचं के म्हणजे ही बी सायदातीच आहे.
हा, ती बी साधा तीच आहे.
ही कुठली जात ती ते?
हे देशी ज्वारी आपले देशी खिलार.
देशी जवार खिलार काजळी.
हा, काजळी.
बरं बरं. ह्याची काय किंमत सांगताय?
हे सांगतोय 75,000.
75,000. कधी आलाय म्हणजे इथं वारीत?
मी आलो काल 4 4:30 वाजता.
4-4:30 वाजता. काय मागणी झाली आहे कालपासून तिन्ही? नाही.
हो, मागते ती घे, मागते ती 55ला, 60ला, 55ला, 60ला.
कितीपर्यंत मागतील? 55-60. बरं, ही किती आलं तर द्यायचं आहे?
ही 70ला जर शेंडी लागले का देऊन टाकायचा.
70ला शेंडी लागल्यावर.
हा,
बरोबर. बघू शकतोय मित्रांनो, आवताला ही म्हणजे शेतीतल्या कामासाठी चालू आहे ती ही.
सगळ्या सगळ्या कामाला लागते.
हं, हं. ही
ती त्याचं नव्वद गेलं ते दावणी लाकड उचलताना शिंग मोडलं ना, हे जे 65 सांगतो या.
हं, हं. शिंगेल आहे काय? 65,000.
हां, पावताला गाडीला सगळ्या सगळ्या शेतीला चालू आहे.
ही आवताला ही चालू आहे. बरं बरं, ठीक आहे.
हा,
ह्याची किती सांगताय? 65 60,000.
हे जे सांगतोय 60,000.
गाव कुठलं म्हणला?
गणेशगाव.
गणेश गाव. मोबाईल नंबर सांगताय?
मोबाईल नंबर माझ्या काय लक्षात नाही घेऊ.
बरं बरं, राहू द्या.
हां,
ठीक आहे. तर मित्रांनो बघू शकताय, तर वारीत आलं तर कोणाला म्हणजे शेती कामासाठी पाहिजे असतील तर तुम्ही या मामाशी संपर्क करू शकताय.
वारी कधी आहे मामा आता?
मग वारी आता उद्या एकादश आहे.
उद्या एकादश आहे का?
हां, शनिवारी एकादश, रविवार सोमवार बघायचं, सोमवारी जायचं पिलोवर.
हा.
मग आता बाजार हे असतो 4-5 दिवस असतो.
बाजार किती दिवस असतोय? 5 दिवस असतोय का?
हां हां हां.
नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
बंडेशा गाव.
बंडिशा गाव. बरोबर. ही किती महिन्यात आहे?
शे वर्षाला एक दिवस कमी आहे. एक 8 महिन्याचा आहे, 8-9 महिन्याचा आहे.
8-9 महिन्यात आहे काय?
हां.
बरोबर. ही कुठली जात म्हणायचं?
म्हैसूर.
म्हैसूर.
काळा.
आदत आहे अजून?
आदत आहे.
बरोबर. किती किंमत सांगितली याची?
ह्याची किंमत सांगितली 90,000 रुपये.
90,000 रुपये. बघू शकताय मित्रांनो, म्हैसूर खिल्लार खोंड आहे, 90,000 किंमत सांगितली. किती आणली ती आज?
आज आणले 4-5.
4-5. बरोबर. ही किती दिवसात आहे?
हा, 7 महिन्याचा आहे.
ही किती वर्षाचा आहे? 7 महिन्याचं आहे.
हां.
ही कुठली जात म्हणायचं?
शेख कोणची रामा जात.
म्हैसूर जात आली.
म्हैसूर.
काळा.
ही काजळी खिल्लार येत आहे का?
हा हा
काजळी खिल्लार. बघू शकताय मित्रांनो खोंड. किती दिवसाचा आहे म्हणला ही?
हा शे 9 महिन्याचं आहे.
किती महिन्याचा आहे? 9 महिन्याचा आहे. ह्याची काय किंमत सांगताय?
हे सांगतोय 70,000 रुपये.
70,000 रुपये. बघू शकताय नागपुडी वगैरे मित्रांनो, तोंडाला एक नंबर आहे.
ते किती महिन्याचं आहे?
हे 6 महिन्याचं आहे.
6 महिन्याचं का? ते कुठलं?
हा शापलं खिल्लार.
ते कुठल्या जातीचं?
काजळी खिल्लार.
हां प्युअर खिल्लार.
बघू शकताय मित्रांनो, काजळी खिल्लार आहे. डोळं, नागपुडी, शिंग सगळं काजळे, पाय नाक्या. ह्याचं काय सांगितलं?
हे सांगतो 45,000 रुपये.
45,000. मोबाईल नंबर सांगा की.
अजून ती दोन आहे ती पलीकडे.
कुठली ही काय? ही किती महिन्याचं आहे?
शिववर्षे आतली तिचं खोंड आहे दोन्ही.
दोन्ही पण.
हां
कुठली जाती ते ही?
11-11 महिन्याची खोंड आहे.
11-11 महिन्याची. ते कुठली जाती ते?
जात म्हैसूर जात आली. मग नाही
गावरान खिल्लार. गावरान खिल्लार आहे की. बघू शकताय मित्रांनो खोंड. ही पण 11 महिन्याची. काय सांगता येतं?
जोडी सांगतो 4 लाख रुपये.
जोडीचं 4 लाख रुपये किंमत सांगितली मित्रांनो, बघू शकताय 4 लाख रुपये, 11-11 महिन्याची ती. मोबाईल नंबर सांगा की.
95 61 18 64 24.
95 61 18 64 24. ठीक आहे. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावात आहे?
दसूर.
दसूर. बरोबर. ही किती वर्षाचा आहे?
ही 6 वर्षाचा आहे.
1.25 वर्षाचा आहे.
हां.
बरोबर. ही कुठली जात म्हणायचं?
ही म्हैसूर.
म्हैसूर खिल्लार.
हां.
बरोबर. दात लावलाय?
कोसा खिल्लार मागायला, कोसा खिल्लार.
कोसा खिल्लार.
हां, पडलेल्या एखादात लावलाय.
पलीकडच्यानं दात लावलाय.
हां,
ही अजून आदत आहे का?
हे अजून आदत आहे.
बघू शकताय मित्रांनो, कोशा खिल्लारची जोड आहे ही. किती किती महिन्याची आहे ती म्हणला?
ही 14-15 14-15 महिन्याची ती.
14-15 14-15 महिन्याची. किती किंमत सांगताय जोडीची?
ही जुडी 85,000 सांगते.
जोडी 85,000.
85,000.
बरोबर. ह्यांना काय अजून शिकवलंय वगैरे काय?
चालू आहे ती गाडीला, शाकड्याला, वैरण आणायला.
छकड्याला ही वैरणीला चालू आहे ती काय वैरणाला?
हां,
बरोबर. किती सांगताय जोडीचं?
85,000.
85,000 जोडीचं. 40-40च्या भावाने द्यायची ते. मोबाईल नंबर सांगा की.
96 65 74 12 96.
96 65 74 12 96. गाव कुठलं म्हणला?
दसूर.
दसूर. ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
96 65 74 12 96.
हां. मामा किती वर्षाचा आहे ही? ह्या 2 वर्षाचं. गाव कुठलं? दात लावला ना, आदत आहे. बरं बरं. गाव कुठलं म्हणला? उपळा आहे. बरं बरं. कुठल्या जातीत येते? हा, खिलार म्हणजे काजळी म्हैसूर कुठलं? काजळी खिलार. कुठल्या वळूची पैदास आहे?
इंजेक्शन केलं होतं काय? बरं बरं. किती किंमत सांगता येईल? हां, 70,000. बघू शकताय मित्रांनो, 2 वर्षाचा आदत खोंड आहे, 70,000 किंमत सांगितली. मग ह्याला काय आता शिकवलंय वगैरे, कशाला चालू आहे? गाडीला चालू आहे. बरोबर. मोबाईल नंबर सांगा की. 8830 12 00 55. ठीक आहे. नमस्कार मामा, कुठलं गाव?
नमस्कार. करकंब, पंढरपूर तालुका, जिल्हा सोलापूर.
करकंब, पंढरपूर तालुका. किती खोंड आणली ती आज?
7 आणली ती.
7 खोंड आणली ती.
हां, घरी 5-4 गाय आहेत त्या, एक फांड आहे.
अजून घरी किती आहे ती? 5-4 गाय एक खोंड. बरोबर. ही कुठली जात?
म्हशी आहेत माझ्या घरी.
ही कुठली जात म्हणायचं?
ही देशी खिलार.
देशी खिलार.
हां,
काजळी का कोस कुठली ते?
का खिलारमध्ये कोसा कलर, खिलारमधून कोसा.
खिलारमध्ये कोसा कलर.
हां, हे 11 महिन्याचं आहे.
11 महिने.
हां, बरोबर.
बरोबर. ह्याला काय शिकवलंय काय अजून का नाही?
नाही अजून, नाही नाही.
अजून नाही काय. किती किंमत सांगता याची?
हे 45.
45,000. बघू शकताय मित्रांनो, 45,000 किंमत सांगितली. 11 महिन्याचा खोंड आहे, कोसा कलर आहे. ही बी कोसच आहे ना?
कोणतं?
ही ही किती महिन्याचा आहे?
हां हां, ही वर्षाच आहे.
ही एका वर्षाचं आहे. ह्याची किती किंमत सांगताय?
हे 35.
35.
हां हा हा,
दाताला आदत आहे ते दोन्ही बी? बरोबर. ही पुढचं?
ही बी आदतच आहे.
ही बी आदतच आहे. किती महिन्याचा आहे ही?
हां, आ ती 9 महिन्यात आहे, 9.
किती महिन्याचा आहे? 9 महिन्याचं आहे.
हां,
ह्याची काय किंमत सांगताय?
त्याचं 42.
42,000. बरोबर. ही किती महिन्याचा आहे?
कोणतं?
ही
हे 5-5.5 महिन्याचं आहे.
5-5.5 महिने. किती सांगताय याचं?
9,000.
9,000 फक्त. आणि ही
ती त्याला बी 10-11 महिने, 10 महिने होत आले ते, 10.
10 महिने होत आले तर.
हां,
ही कुठलं म्हणजे काजळी खिलार येते काय?
देशी आहे, देशी पांढरं, खिलारमधून पांढरं.
देशी पांढरं, खिलारमधून पांढरं.
हां, किंमत त्याचे 21,000.
ह्याची काय किंमत सांगताय? 21,000. बरं बरं. म्हणजे अजून हे म्हणजे ह्यांना काय शिकवलंही नाही म्हणायचं कुठल्याला?
नाही नाही, अजून गाडीला नाही अजून. बच्चे आहेत हे.
बच्चे
नंबर सांगा तुमचा एकदा.
98 50 18 15 17.
हा ठीक आहे. गाव कुठलं म्हणला?
करकंब.
करकंब. नमस्कार मामा. नमस्कार.
नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
पिराची कुरवली,
पिराज कोरोली. बरं बरं. ही कुठली जाती ते?
सोलापूर काजळे खिलार.
सोलापूर काजळी खिलार.
हां,
किती महिन्याचा आहे ही?
ही एक वर्षाचा आहे,
1 वर्षाचं आहे. बरं बरं बरं. व प्युअर काजळी खिलार इथे का?
हा, हे प्युअर काजळी म्हणायचं याला.
प्युअर काजळे खिलार.
दात?
काजले कशी ओळखायची प्युअर?
ठीक आहे. हे शिंगे काळे, नागपुडे काळे, डोळं काळं,
अहो सगळं हे नागपुडी डोळं, ही पायाचा खोर, शिपूट गोंडा.
हे कान काळं.
हां हां. कुठल्या वळूची पैदास आहे?
हे गाडगेच्या ओळी पदच आहे.
गाडग्याच्या वळूची.
हां, वरवडचे गाडगे.
बरं बरं. हां हां.
मग मग दात लावत नाही अजून वर्ष.
दाताला आदत आहे ना अजून?
काय अजून
हं, हं. बरोबर. किती किंमत सांगता येईल?
ह्याची किंमत 60,000 रुपये सांगतो.
60,000. बघू शकता, ॲग्रोवनला फोटो आहे.
याचा आग्रोहनला फोटो आहे. दिवाळी अंकात फोटो आहे.
हा.
हो, महाराष्ट्रात एक नंबरचा फोटो आहे याचा.
ह ह मैदानाला ही कुठं नेत आहे का दुसरीकडे?
मैदानाला नाही कुठं नाही.
हा, बघू शकताय मित्रांनो, काजळी खिल्लार आहे, दाताला आदत आहे. किती किंमत सांगितली मला ह्याची?
60,000 सांगितलं.
60,000.
हां.
मोबाईल नंबर सांगा की.
9822 807855.
9822 807855. ठीक आहे. नमस्कार नमस्कार नमस्कार.
हा नमस्कार.
कुठल्या गावचा आहे?
करोळगाव. करोळगाव.
करोळे. बरोबर. ही कुठली जाती ते?
मैसुरी जात.
म्हैसूर खिल्लार.
मैसुरी किल्ला.
बरोबर. किती वर्षाचा आहे ही?
हे 2.5 वर्षाचा आहे.
2.5 वर्षाचं आहे. दाताला कसा आहे?
आदत आहे.
दाताला आदत आहे.
आदत.
बरोबर. किती किंमत सांगितली याची?
95,000.
95,000. किती आणली ते आज?
चार आणले ते.
चार. ही कुठली जाती ते?
म्हैसूर.
म्हैसूर. ही किती वर्षाचा आहे?
ती 2.5 वर्षाची दोन्ही आहे ती.
ही बी 2.5 वर्षाचा आहे. ही दाताला कसा आहे?
आदतच आहे.
आदत. ह्याची किती किंमत सांगताय?
त्याची 85.
85. ह्यांना काय अजून शिकवलंय काय काय का नाही शिकवलंय?
काय ऋषीला ही चालते ती.
रेशीला कुठं पळवली ती आतापर्यंत?
पळवलेत की.
कुठं?
इथं गावातच पळवलं ऋषीला, ह्याला फेर काढलेला इथं नुसतं.
म्हणजे गावात म्हणजे शिकवलंय तुम्ही नुसतं?
शिकवलंय.
ह ह. किती किती किंमत सांगता यांची?
95 85.
ह्याची 95,000 आणि ह्याची 85,000. ते पुढचं?
त्याची 1.5 लाख रुपये.
1.5 लाख. त्याला शिकवलंय?
त्याला शिकवलं, ती गायांवर चालतंय.
ब्रिडिंगला चालू आहे काय?
हा.
बरोबर. ही किती वर्षाचा आहे?
3 वर्षाचा आहे.
3. दाताला?
चौसा आहे.
दाताला चौसा आहे. ही कुठली जाती ते?
म्हैसूर.
म्हैसूर. कुठल्या वळूच पायदास आहे ही?
हे ह्या जत जत कल्ली.
जत कडली. हां हां. ह्याची किती सांगितली? 1.5 लाख.
1.5 लाख.
बरं बरं, ठीक आहे. मोबाईल नंबर सांगा की.
97 66.
97 66 10 30 85.
10 30. 85.
ही किती वर्षाचा आहे?
ते 14 महिन्याचा आहे.
14 महिन्याचा आहे. हे बी म्हैसूरच येत आहे.
म्हैसूरचा आहे.
हे जे काही सांगताय की मग?
त्याची 45,000.
45,000. ठीक आहे. घरी किती येते अजून?
अजून चार आहे ती.
चार. कोणतं जायते?
खोंडच आहे ती.
बरोबर, ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण थोड्याफार खोंडांच्या किमती व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर केलेल्या आहेत. जर कोणी अजून आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. म्हणजे इथून पुढं आपण 4 दिवस वारीतील व्हिडिओ टाकणार आहे. आज पहिल्यांदा आपण व्हिडिओ शूट करतोय. अजून 4 ते 5 दिवस वारी चालणार आहे. 4 ते 5 दिवस आपण वारीतले व्हिडिओ शूट करणार आहे. जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुढील व्हिडिओ पाहायला विसरू नका. आपण अजून खोंडांच्या कालवडींच्या किमती आणि म्हैस बाजार अजून भरलेला नाही. उद्या म्हैस बाजारातील म्हशींच्या किमती आपण व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब करा आणि 4 दिवस आपण व्हिडिओ अपलोडच करणार आहे. व्हिडिओ पाहायला विसरू नका. धन्यवाद.